जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण Durgsevak Sahyadriche यूट्यूब चॅनलमार्फत दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडाला भेट द्यायला आलो आहोत, ज्या रायगडावर chhatrapati shivaji maharaj आंचा राज्याभिषेक सोहळा पार पडला, ज्या रायगडाने शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा बघितला, ज्या रायगडाने राजाराम महाराजांचं मंचकारोहण आणि राज्याभिषेक सोहळा बघितला, ज्या रायगडाने या स्वराज्याचं कुंकू राखलं, अशा या दुर्गदुर्गेश्वर रायगडाला आज आपण भेट द्यायला आलो आहोत. सर्वात महत्त्वाचं ही सिरीज बनवण्यामागचं एकच महत्त्व आहे, कारण कित्येक शिवभक्त, कित्येक गडप्रेमी या गडाला भेट देतात, वरच्यावर जे समोर दिसणाऱ्या वास्तू पाहतात आणि सरळ निघून जातात. पण गडामध्ये अशा सातवाहन कालापासून ते अश्मयुगीन कालापासून असे कितीतरी अवशेष आहेत, कितीतरी वास्तू आहेत जे तुम्हाला पाहायला मिळतील. त्या वास्तू आज आपण या सिरीजमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही सिरीज आपण वेगवेगळ्या भागामध्ये आपण शूट करून तुमच्यामार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच सिरीजचा आपण पहिला भाग आपण जिजाऊ माँसाहेबांच्या समाधीस्थळाजवळ येऊन त्यांच्या आशीर्वादाने आपण या सिरीजची सुरुवात करत आहोत. आज आपण पहिल्या भागामध्ये जिजाऊ माँसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण जिजाऊ माँसाहेबांचा लगेच वाडा म्हणजेच पाचाडचा वाडा तो पाहायला येत आहोत. सर्वप्रथम पाचाडचा वाडा जर आपण पाहायला गेलो तर तो 12 एकरामध्ये समावलेला आहे आणि 14 बुरुजांचा त्या वाड्यामध्ये समावेश आहे. आणि ह्या वाड्याच्या संरक्षणासाठी chhatrapati shivaji maharaj आंनी 5000 सैन्याची शिबंदी इथे तैनात केली होती. आता इथून आपण हा वाड्याचा प्रवेशद्वार आहे, तो आता वरती जी कमान आहे ती तुटलेली आहे. तुम्ही जर पुढे आलात तर ह्या वाड्याच्या जसं आपण महादरवाजाच्या इथे जशा तुम्हाला सांगितलेलं आहे की लाकडी ओंडका टाकण्यासाठी हे छोटे अवशेष असतात, ते इथेच तुम्हाला अजूनसुद्धा इथे पाहायला मिळतील आणि इथे थोड्या थोड्या छोट्या छोट्या देवळांचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. इथून तुम्ही जर आतमध्ये आलात तर समोरच जी तुम्हाला वास्तू दिसते ती पहारेकरांची वास्तू आहे. पहारेकरांची म्हणजे जर एखादा जर कोण आला तर पहिली त्याची या ठिकाणी चौकशी व्हायची आणि त्यानंतरच त्याला पुढे सोडलं जायचं. आता आपण पाहूया जिजाऊ माँसाहेबांचा राजवाडा, जो आपल्याला पुढच्या वास्तूमध्ये पाहायला मिळेल. आता इथे तुम्हाला दोन वास्तू पाहायला मिळतील. आता जोत्यांचं बांधकाम तुम्हाला इथे क्लिअरली दिसतं की जोते अजूनसुद्धा त्याच प्रकारे शाबूत आहेत. हा जो डाव्या बाजूचा जी वास्तू आहे ती जिजाऊ माँसाहेबांचा वाडा आहे आणि ही उजव्या बाजूची जी वास्तू आहे तिथे पुतळा राणी साहेब राहायच्या आणि ज्या महाराजांच्या एक पत्नी होत्या ज्या जिजाऊ माँसाहेबांच्या देखभालीसाठी इथे राहायच्या, त्यांचा ही बाजूचा राजवाडा आहे. आणि इतरत्र जर तुम्ही पाहायला गेलात तर माझ्या मागे जर तुम्ही आलात तर या बाजूला अजून खूप अशी घरं आहेत जी तुम्हाला पाहायला मिळतील. तर ती इथे ज्या जिजाऊ माँसाहेबांच्या देखभालासाठी राहणारे जे नोकर होते, सेवक होते, जे कोणी जेवण बनवण्यासाठी, पाणी आणण्यासाठी, अशा छोट्या छोट्या नोकरांसाठी सुद्धा इथे घरांच्या वास्तू तुम्हाला पाहायला मिळतील. आणि अजूनसुद्धा इथले जोते अजून त्याच प्रकारे ज्या प्रकारे भक्कम रीतीने बांधले होते त्याच प्रकारे तुम्हाला अजूनसुद्धा त्याच भक्कम रीतीने पाहायला मिळतील. आता ते झाल्यानंतर माझ्यासमोर जी तुम्हाला मोठी वास्तू दिसते ती आहे जिजाऊ माँसाहेबांच्या पाचाड कोटामधील स्वयंपाकघर. स्वयंपाकघर इतका भव्यदिव्य आहे की डाव्या बाजूचा जी वास्तू आहे ती धान्य कोटरासाठी त्या काळी वापरली जायची आणि ह्या बाजूची उजव्या बाजूची वास्तू आहे ती त्यावेळी स्वयंपाकघरातील जेवण वगैरे बनवण्यासाठी वापरली जायची. आता ह्या स्वयंपाकघरातील एक प्रमुख आणि विशेष म्हटलं तर इथे जसं आपण कोरलाई गडावर आपण गेलो त्यावेळी आपण बघितलं की एखाद्या घराच्या खालती पाण्याचा साठा करण्यासाठी तुम्हाला एक अवशेष दाखवलं होतं पाण्याचा साठा, त्याच प्रकारचं इकडे सुद्धा तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये म्हणजे बाहेर जाऊन कुठेही जाऊन आपल्याला तुम्हाला पाणी आणण्याची गरज नाही, स्वयंपाकघराच्या आतमध्येच तुम्हाला पाणी साठवण्याचं त्यांनी एक प्रकारचं स्थापत्यकला तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि आता तुम्ही या बाजूला आलात तर जी सर्वात फेमस आणि जी सुप्रसिद्ध अशी तक्ताची किंवा तक्ताची विहीर असे 2 ते 3 नावं या विहिरीला पडलेली आहेत, ती आपण विहीर पाहूया. आता ही जी विहीर आहे ती तक्ताची विहीर आहे, म्हणजे अजूनसुद्धा या विहिरीचं पाणी जर तुम्ही आतमध्ये जाऊन जर बघितलात ते अजूनसुद्धा तेवढं शुद्ध आहे. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय त्याला तख्त म्हटलं जातं. म्हणजे जर जेव्हा chhatrapati shivaji maharaj या ठिकाणी यायचे त्यावेळी ते या ठिकाणी बसून तिथे ते विश्राम करायचे आणि त्यासुद्धा या गादीवर बसून ते विश्राम केलं जायचं आणि ही मागे लोड वगैरे ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. आणि मध्ये जे तुम्हाला जे क्षेत्र दिसतंय तिथून व्हेंटिलेशन म्हणजे हवा येण्यासाठी म्हणजे एअर कंडिशनर टाईप त्या प्रकारचं स्थापत्यकला बनवलेली आहे. आता तुम्ही जर आतमध्ये आलात तर अजूनसुद्धा ते स्ट्रक्चर चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं. हे जे पायऱ्यांचे स्ट्रक्चर आहे ते अजूनसुद्धा तुम्हाला त्याच सुस्थितीत पाहायला मिळतात. जर तुम्ही आतमध्ये आलात तर तुम्ही पाणी अजूनसुद्धा बघू शकता, एकदम निळशार पाणी, म्हणजे अक्षरशः आतलंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की इतकं चांगल्या प्रकारचे पाणी व्यवस्थापन त्या काळी केलेली होती जिजाऊ माँसाहेबांसाठी महाराजांनी. आता ही जे पाण्याचं जे टाकं आहे ते होतं ते स्पेशली जिजाऊ माँसाहेबांसाठी पिण्याचं वगैरे व्यवस्थापन करण्यासाठी, आणि हे जे स्पेशली जे पाण्याचं टाकं जे खोदीव टाकं आहे ते इतर कामांसाठी, स्वयंपाकघर असू दे अजून कोणत्या कामासाठी या पाण्याच्या टाक्याचा वापर केला जातो आणि ते खोदीव टाका अजूनसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं. आणि या स्थापत्यकलेमध्ये जर सर्वात महत्त्वाचं स्ट्रक्चर तुम्ही जर पाहायला गेलात तर त्यावेळी दगड कसे रचले जायचे किंवा एखादी वास्तू कित्येक वर्ष, हजारो वर्ष किंवा 300 वर, आता नाही नाही बोलून ह्याला 350 ते 400 वर्ष झाले असून पण ती अजूनसुद्धा किती चांगल्या प्रकारे सुस्थितीत आहे. त्याचं कारण म्हणजे इंटरलॉकिंग सिस्टीम. तुम्ही इथे पाहू शकतात हे दोन दगड आहेत, आणि दोन दगड जर एकमेकांसोबत मजबूत ठेवण्यासाठी त्याच्यावरती दुसरी दगड रचली जाते आणि ती पूर्णपणे इंटरलॉक केली जाते, म्हणजे त्याचा छोटासा भाग बाहेर काढून तो पूर्णपणे लॉक केला जातो. आणि ह्या इंटरलॉकिंग सिस्टीमचा वापर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात केला जायचा, म्हणूनच त्यांच्या ज्या दगडी वास्तू आहेत त्या अजूनसुद्धा सुस्थितीत तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ह्या बाजूला जर तुम्ही ही बघताय तर ही पूर्णपणे राजवाड्याची म्हणजे पाचाड कोटाची तटबंदी तुम्हाला अजूनसुद्धा पाहायला मिळते. आणि प्रत्येक तटबंदीमध्ये तुम्हाला शौचकूप म्हणजे सैनिकांसाठी केलेलं शौचकूपसुद्धा तुम्हाला अजूनसुद्धा पाहायला मिळतात. तेच बाजूबाजूला छोटे छोटे शौचकूप आहेत. आणि ही तटबंदी शक्यतो दुमजली असण्याची शक्यता, कारण त्याच्यावरती सुद्धा आपल्याला स्ट्रक्चर्स अजूनसुद्धा पाहायला मिळतात. प्राध्यापक आणि इतिहास संशोधक प्र. के. घाणेकर ज्यांचे मी पुस्तकं वाचले, त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये आणि त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी पाचाडचा जो कोट आणि पाचाडचा जे पूर्णपणे हा जो प्रदेश आहे त्याला ते रायगडाचाच एक भाग म्हणतात, म्हणजेच रायगडाचाच ते एक माची असं ते संबोधतात. त्याचं कारण दोन कारण आहेत. सर्वात पहिला म्हटलं तर आपण जेव्हा जगदीश्वराच्या मंदिराजवळ जाऊ, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या समोर एक शिलालेख लिहिलेला आहे आणि तो शिलालेख एक शेवटचा पुरावा आहे की तो जगदीश्वराचं मंदिर कधी बांधलं आहे. तर त्या शिलालेखामध्ये जो दुसरा श्लोक आहे त्या दुसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी हिरोजी इंदलकर यांनी ह्या गडावर काय काय बांधलं ते त्याबद्दल त्यांनी नमूद केलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की विहीर, तलाव आणि अजून जे छोट्या मोठ्या पाण्याचे टाके ते त्यांनी बांधलेले आहेत. पण जर तुम्ही गडावर गेला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या विहिरी तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. जर तुम्हाला विहीर पाहायला मिळतील तर ते फक्त pachad गावामध्ये किंवा ह्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये. म्हणजे याचा अर्थ असा होतो की pachad हा सुद्धा एक गडाचाच भाग आहे, म्हणजेच गडाची ती माची आहे असं प्र. के. घाणेकर असं म्हणतात. आणि दुसरं जर कारण आपण बघायला गेलो तर ज्यावेळी 1689मध्ये 3 नोव्हेंबर 1689मध्ये ज्यावेळी इतिकात खानाने हा गड ताब्यात घेतला त्यानंतर त्यांनी ह्या रायगडाचा नामकरण केलं, दुसरं नाव ठेवलं म्हणजेच इस्लामगड. त्याचा पुरावा म्हणजे ह्याच पाचाडच्या कोटाच्या परिसरामध्ये त्या औरंग्याचे जे मुघली जे सैन्य होतं त्यांनी त्या इस्लामगड नामक जे काही शिलालेख होता तो शिलालेख ह्याच पाचाडच्या कोटामध्ये लावला होता आणि तोच पाचाडच्या कोटामध्ये कुठेतरी पडलेला पुरातत्व खात्याला भेटला. आणि तेच एक पुरावा आहे की त्यांच्या मुघली सैन्याने जर ह्या परिसरात जर तो इस्लामगडचा जर जो शिलालेख लावला असेल म्हटलं तर ते सुद्धा ह्या प्रदेशाला किंवा ह्या पूर्ण एरियाला ह्या गडाचाच भाग मानतात. म्हणून प्र. के. घाणेकर यांनी जे म्हटलेलं जे वाक्य आहे की हा जो पाचाडचा कोट आहे हा आपल्या रायगडचीच एक माची आहे, ते इथं सिद्ध होतं. इथे एक महत्त्वाचे सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी एका महिलेचा बुडून मृत्यू झाला आहे. दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडाकडे जर तुम्हाला जायचं असेल महाड बंदराकडून तर ही चौकी तुम्हाला पार करायलाच पाहिजे. समाधी आहे जी सावंत घराण्यांपैकी एका सरदाराची समाधी आपण पाहू शकतो.